मध्य प्रदेशातील इसमावर भातकुली पोलिसांची कारवाई. देशी दारूंच्या 100 बाटल्या, दुचाकी आणि मोबाईलसह 94,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला. आसरा येथील विमल वाईन शॉपमधून एक इसम दुचाकीवरून देशी दारू घेऊन जात असल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी रुणमचन येथे नाकाबंदी केली. गुप्त माहितीच्या आधारे 29 जुलै रोजी भातकुली पोलिसांकडून रुणमचन परिसरात नाकाबंदी करण्यात आली होती. दरम्यानच थोड्याच वेळात आलेल्या संशयित दुचाकी स्वाराला थांबवून पोलिसांनी चौकशी केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिल्याने झडती घेण्यात आली. काही वेळात संशयित दुचाकी स्वार MH 27 DF 4099 थांबविण्यात आले. चौकशी दरम्यान त्याने उडवाउडवीची उत्तरे दिल्याने पोलिसांनी पंचासमक्ष झडती घेतली. झडतीत दुचाकीवरील पिशवीतून बॉबी संत्रा ब्रँडच्या देशी दारूच्या 100 बाटल्या प्रत्येकी 90 मिलीलिटर आढळून आल्या. आरोपीचे नाव रामदास बिच्छूलाल चिलाटे, वय वर्ष 39, राहणार सावलमेंढा, तालुका भैसदेही, जिल्हा बैतूल, मध्य प्रदेश असे आहे. तो सध्या भामोरी जितापूर येथे भाड्याने राहत होता. कारवाई दरम्यान पोलिसांनी आरोपीकडून 80,000 रुपये किमतीची दुचाकी, 10 हजारांचा मोबाईल, देशी दारूच्या बाटल्या अशा एकूण 94 हजाराचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त अरविंद चावरिया, उपआयुक्त श्याम घुगे, सहाय्यक पोलीस आयुक्त जयदत्त भवर तसेच भातकुली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र राजूरवार यांच्या मार्गदर्शनात पोलीस हवालदार प्रशांत यादव, विवेक मोहोळ आणि आशिष बागडे यांनी केली.